नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तिची तपश्चर्या या कथेचा भाग तिसरा. मागील भागात आपण पाहिले की मानस आणि त्याचे कुटुंबीय उमाला पाहून गेले आणि मानसला उमाला भेटायचे आहे. आता पुढे काय होते ते पाहू. मानसच्या घरून उमाच्या घरी निरोप येतो की त्याला उमाला एकदा भेटून बोलायचे आहे. त्याप्रमाणे तो आणि उमा टेकडीवर भेटतात. मानस आपल्या मनातलं उमाला सर्व सांगतो. स्वप्नरंजनात रंगलेल्या उमाच्या मनावर खूप मोठा आघात होतो. टेकडीवरून घरी परतताना उमाच्या मनात विचारांचं द्वंद्व चालू असतं. विचारांच्या तंद्रीतच ती घराजवळ येते. घरात शिरताना तिच्या लक्षात येतं, अरे आपण मानसला भेटून आलोय, आपल्या चेहऱ्यावर आनंद दिसायला हवा, नाहीतर आईबाबांना शंका येईल की आपल्या दोघांमध्ये व्यवस्थित बोलणं झालं नाही. आपल्या मनातलं वादळ चेहऱ्यावर दिसायला नको. ती हळूच रुमालाने डोळे पुसते आणि हसऱ्या चेहऱ्याने घरात शिरते. घरात श्रीकांतराव खुर्चीवर बसलेले असतात आणि रमाताई त्यांच्याशी गप्पा मारत असतात. तिला बघताच आनंदित होऊन रमाताई म्हणतात, अगं उमा, तू आलीस? चेहरा तर बघा पोरीचा कसा खुल्ला आहे. कसे आहेत ग मानसराव बोलायला? तुझ्यासारखेच बोलके आहेत ना? अगं हो, जरा तिला घरात तर येऊ दे, निवांत बसू दे. एकदम प्रश्नांची सरबत्ती सुरू केलीस ना तू. बाबा, आईला बोलू दे, सर्व जाणून घेण्याची उत्सुकता आहे ना तिला. आई, मानस बोलायला खूपच चांगले आहेत. त्यांच्या बोलण्यावरून ते सर्वांचं मन राखणारे आणि काळजी घेणारे वाटतात. बरं झालं बाई, आपल्याला चांगली माणसं भेटली. लग्न म्हणजे जीवनाचा सारीपाटच असतो. दान चांगलं पडलं तर सगळं चांगलं घडतं, नाही तर आयुष्याचा बट्ट्याबोळ व्हायला वेळ लागत नाही. रमा, अगदी खरं बोलतेस तू. आपल्या मुलांचं सगळं चांगलं व्हावं यापेक्षा आईबापाला दुसरं काय हवं असतं? बाबा, खरं आहे तुमचं. आई, आज जेवायला काय केलं आहेस? मला तर खूप भूक लागली आहे. बाबांना पण लागली असेल, त्यांना औषधं पण घ्यायची आहेत. तुमच्या दोघांच्या आवडीची तांदळाची भाकरी आणि मेथीची भाजी. तुला आवडते म्हणून थोडी कढी पण केली आहे बरं. चला, मी आलेच हातपाय धुवून. उमा मागल्या दारी हातपाय धुवायला जाते. इतका वेळ रोखून ठेवलेल्या अश्रूंना ती वाट मोकळी करून देते. उमाच्या मनात येतं, आता आपल्याला हे असं दुहेरी जीवन जगायला लागेल. काही झालं तरी आपलं दुःख बाहेर कोणालाच कळता कामा नये.
सिनेमातल्या नायिका दुःखी असताना सुद्धा खोटं हसू चेहऱ्यावर आणून त्या किती सुखी आहेत हे दाखवतात. त्यातच एका उत्तम अभिनेत्रीचे यश लपलेलं असतं. आपल्याला सुद्धा उत्तम अभिनय करावा लागणार आहे. मानसने सांगितल्याप्रमाणे आपण आपला नकार तर नक्कीच कळवणार नाही. म्हणजे 2-3 दिवसांनी त्यांचा होकार येईल. त्यांच्याकडून होकार आल्यावर आईबाबांच्या आनंदाला पारावार उरणार नाही. त्यानंतर सारंच काही आपल्याला हसून साजरं करावं लागेल. इतक्यात रमाताई उमाला हाक मारतात. अगं आवरलं की नाही तुझं? ये लवकर, जेवण थंड होतंय. हो आई, कपडे बदलून आलेच मी. जेवताना उमा म्हणाली, आई, तांदळाची भाकरी आणि मेथीची भाजी खूपच सुंदर झाली आहे. मानसकडून होकार येवो अथवा न येवो, पण मला आता तुझ्यासारखं जेवण शिकून घ्यायलाच हवं. कधीतरी सासरी जायचंच आहे. अगं तुला शिकायला कशाला हवंय? आता सुद्धा तू खूप सुंदर स्वयंपाक करतेस ना? तू कुठेही गेलीस तरी मला खात्री आहे की तू सासरच्यांची मनं नक्कीच जिंकून घेशील. आई, तुझी लेक म्हणून तुला असं वाटतंय. काय माहीत आपल्या नशिबात काय लिहून ठेवलंय. आपल्याला वाटतं आपण चांगलं म्हणजे अख्खं जग चांगलं. असं नसतं गं. ही दुनिया एक मायाजाल आहे. इथे लोकांचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असतात. अरे बापरे, काल परवाची परकरी पोर तू किती एखाद्या मोठ्या तत्ववेत्त्यासारखी बोलतेस का? एका अर्थी ते चांगलेच आहे. तुझ्या जीवनात कोणतीही परिस्थिती आली तर तू नक्कीच त्याला धीराने तोंड देशील. लहानपणापासून वाचन हा ज्याचा चांगला मित्र असतो ना, त्याला जीवनात कधी हार मानायची गरज नसते. वाचनाने आपले विचार समृद्ध होतात. अनुभवांनी माणूस नेहमी नवीन काहीतरी शिकत असतो. रमा आपल्या दोन्ही मुलींना आपण कणखर आणि निर्भय बनवलं आहे. दोघी स्वभावाने मृदू असल्या तरी कठीण परिस्थितीत रणरागिणी नक्कीच बनू शकतात. त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबावरील कोणत्याही संकटाला त्या नक्कीच परतवून लावू शकतात. चला आता खूप गप्पा झाल्या, झोपायची तयारी करूया. मला उद्या 1 किलोचे उडदाचे पापड घालायचे आहेत, त्याची पूर्वतयारी करायला हवी. आई, मी आहे ना तुझ्या मदतीला. दोघी मिळून पटकन फडशा पाडून टाकू पापडांचा.
झोपायला गेल्यावर उमाला काही झोपच लागत नव्हती. तिला कळतच नव्हतं की मानसला होकार देऊन आपण बरोबर करणार आहोत की नाही. त्याने आपल्याला स्पष्ट सांगितले आहे की तो आपल्याला पत्नीचा दर्जा देऊ शकणार नाही. आपल्याला कायम आपण सुखी आहोत हे दाखवता येईल का? मानसच्या आईबरोबर तर आपण सतत असणार, त्यांना आपल्या चेहऱ्यावरून काही कळायला नको. आपल्याला भेटल्यानंतर मानसच्या मनात आता काय चाललं असेल याचा नकळतच उमा विचार करू लागली. विचारांच्या आंदोलनात तिला कधी झोप लागली तिचं तिलाच कळलं नाही. झोपताना उमा विचार करत होती की आपल्याला भेटल्यावर मानसच्या मनात आता काय चाललं असेल ते पाहूया. कार ड्राईव्ह करताना मानस विचार करत होता की उमाने आपल्याला घरी सोडायला नाही म्हटले याचा अर्थ तिला चालत जाताना विचार करायचा होता. उमासारख्या साध्या सरळ मुलीला आपण असं पहिल्याच भेटीत सांगितलं त्यामुळे तिच्या मनावर आघात झाला असेल. परंतु आपल्याकडून तिच्या मनात काही आशा निर्माण होण्याआधीच सांगणं गरजेचं होतं. जर मी तिला लग्नानंतर सांगितलं असतं तर ती हेच म्हणाली असती की तुम्हाला जर फक्त आईवडिलांसाठीच लग्न करायचं होतं तर तुम्ही मला आधी कल्पना द्यायला हवी होती. उमाचे आई बाबा पण खूपच प्रामाणिक आहेत. शिक्षक असलेल्या बाबांनी कितीतरी उत्तमोत्तम विद्यार्थी घडवले असतील. त्यांनी घडवलेले कोणी विद्यार्थी डॉक्टर, वकील असतील तर कोणी सरकारी खात्यात मोठ्या हुद्द्यावर काम करत असतील. आई बाबा दोघेही खूप मेहनती आहेत. बाबांनी नोकरी व्यतिरिक्त कमी पैशात शिकवण्या घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आई सुद्धा संसाराला हातभार लागावा म्हणून काही ना काही छोटे मोठे उद्योगधंदे करते. विचारांच्या तंद्रीतच त्याने गाडी बंगल्याच्या प्रवेशद्वारामधून आत घेतली. पोर्चमध्ये व्यवस्थित गाडी लावल्यावर तो घरात शिरला. घरात शिरल्यावर त्याने हॉलमध्ये पाहिलं तर तिकडे कोणीच नव्हतं. त्याला जरा हायसं वाटलं. आईबाबांच्या प्रश्नांना लगेचच उत्तर द्यावं लागणार नाही म्हणून त्याने मोकळा श्वास घेतला. बहुतेक दोघेही इव्हिनिंग वॉकला गेले असावेत. आपल्या रूममध्ये जाऊन त्याने TV on केला आणि एक जुनीच क्रिकेट मॅच बघत राहिला. आपल्या आवडत्या खेळात मन गुंतवता येईल या हेतूने मॅच पाहत असतानाच त्याला खालून शकुंतलाताईंची हाक ऐकू आली. अरे मानस, तू आलास ना उमाला भेटून? खाली ये, जेवायची वेळ पण होत आली आहे.
हो आई, आलो लगेच. फ्रेश होऊन खाली गेल्यावर त्याच्या आईने अपेक्षेप्रमाणे प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. काय रे, कशी वाटली तुला उमा? खूपच साधी सरळ आहे ना ती? तुलाच तिला स्मार्ट करावे लागेल. तुझ्या मित्रमैत्रिणींमध्ये मिक्स व्हायला तिला जरा वेळ लागेल. आई, पहिल्याच भेटीत एवढं सगळं कसं कळणार? हळूहळू तिचा स्वभाव कळेल मला. अहो, ऐकलत का? आज तुमचा लेक जरा वेगळाच दिसतोय ना? माणूस त्याच्या मित्रमैत्रिणींना भेटून आल्यावर जेवढा खुश दिसतो त्यापेक्षा आज जरा जास्तच खुश दिसतोय. शकुंतला, आज तो कोणाला भेटून आलाय माहितीये ना तुला? आज जिला भेटायला गेला होता ती भेट एकदम मोरपंखी होती. आज उमाला भेटल्यावर तो ठरवणार आहे तिला आपली जीवनसाथी म्हणून सामावून घ्यायचं अथवा नाही. काय मानस, बरोबर आहे ना? आई, आप्पा, तुमचं ना काहीतरीच असतं. अहो, मी उमाला भेटायला गेलो म्हणजे त्या दिवशी आम्हाला काहीच बोलता आलं नाही म्हणून गेलो होतो. तिला माझ्यासारखा कामाला वाहून घेतलेला अबोल नवरा चालेल की नाही हे मला पाहायचं होतं. उमा कशी आहे रे बोलायला? मला तर तिचं बोलणं म्हणजे झाडावरून ओघळणारा प्राजक्ताच वाटतो. आवाज होत नाही, परंतु जो तो प्राजक्त सडा बघतच ऐकतच राहावा असं वाटतं. त्या दिवशी ती बोलली काही नाही, पण जरासं हसली तेव्हा तिच्या मोत्यासारख्या कुंदकळ्या असलेले दात दिसले. मला तर ती खूप लाघवी असावी असं वाटतंय. आई, तुझ्यातली कवयित्री जागी झालेली दिसते. मी काही एवढं निरखून पाहिलं नाही ग. बरं ते जाऊ दे, तू निर्णय काय घेतलास ते सांग मला. हे बघ मानस, तुझा होकार असेल तर आपण उद्याच्या उद्याच त्यांना तसं कळवूया. मानसने उमाला 2 दिवसात काय ते कळवायला सांगितलं होतं. म्हणजे तिचा नकार असेल तर तो 2 दिवसांनी कळेल. तोपर्यंत आपल्याला इथली परिस्थिती सांभाळावी लागेल म्हणून तो आईला म्हणाला, अगं आई, तुला एवढी घाई का? आजच तर आम्ही दोघं बोललो आहोत. अगं आणि लगेच होकार कळवलं तर त्यांना वाटेल की आपल्याला खूपच घाई झाली आहे. कळवूया ना 2-3 दिवसांनी. हो, मला घाई आहे, कारण तुझ्या ताईचं लग्न झालं त्याला 4 वर्ष झाली आहेत. तू बाहेर असतो, घरात आम्ही दोघेच असतो. बाबा पण कधी फॅक्टरीत जातात. मला आता घरात सुनेच्या रूपात माझी लेक हवी आहे. मला तिच्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत, तिचे खूप लाड करायचे आहेत. तिला घेऊन मी कधी शॉपिंगला जाईन, कधी फिरायला जाईन.
हो आई, हे सर्व तुला करायला मिळेलच, पण आपण 2-3 दिवसांनी आपला होकार कळवूया. त्यांना पण काय निर्णय घ्यायचा असेल तर 2 दिवस मिळतील ना, म्हणून सांगतोय. अरे तिकडून नकार येणं शक्यच नाही. तुझ्यात नाकारण्यासारखं काहीच नाहीये. तुझ्यासारखा हँडसम मुलगा उमाला आवडणार नाही असं होणारच नाही. तुला माहितीये का मानस, तुझ्यासाठी किती मुलींच्या आईबाबांनी आमच्याकडे शब्द टाकला आहे. परंतु त्या दिवशी मी उमाला पाहिलं आणि मी ठरवलं की हीच मुलगी तुझी पत्नी आणि आमची सून होण्यायोग्य आहे. अगं आई, सगळं तुझ्या मनाप्रमाणे होईल, तू काळजी करू नकोस. फक्त 2 दिवस धीर धर, मी एवढंच सांगतोय. बरं बाबा, सगळं तुझ्या मनाप्रमाणे होऊ दे. चला आता जेवूया, जेवण थंड होईल. जेवण आटोपल्यावर मानस त्याच्या रूममध्ये जाऊन काय होईल याचा विचार करू लागतो. उमाने नकार देणं म्हणजे आपल्या आईबाबांचा स्वप्नभंग होण्यासारखा आहे. उमाने होकार दिला तर ती स्वतःहूनच एक मोठी कसोटी द्यायला तयार होणार आहे. आता सर्व उमावर अवलंबून आहे हेच खरं. उमाने कदाचित निर्णय घेतला असेल. ती सुद्धा आपल्यासारखी 2 दिवसांची वाट पाहत असेल. उमा काय निर्णय घेते ते पाहूया पुढील भागात. क्रमशः. लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.